गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता दहा वाजेपासनं मी व्लॉगला सुरुवात करते. सकाळपासनं काही शूट नाही घेतलं, म्हणजे इच्छाच नव्हती आज काही करण्याची, कारण थोडं बरं वाटत नाही आहे मला आज आणि त्याच्यामुळेच काही अजिबात इच्छा नव्हती की शूट करायचं. पण आता दहा वाजले, म्हटलं चला थोडाफार शूट करूया, म्हणून मग ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तसं तर सकाळी आज उठली होती मी, म्हणजे सातला उठली होती आणि मुलांना थोडं त्यांना चहा तोस वगैरे जे काही आहे ते थोडं करून दिलं होतं. त्यानंतर अपेक्षाची वेणी वगैरे सगळं करून दिलं होतं तिला. मग ती शाळेत वगैरे गेली. त्यानंतर मी परत अजून आराम केला, कारण थोडा ताप होता मला. आणि त्यानंतर मग उठली आठ वाजता. मग स्वयंपाक करायचा होता, कारण तिचा टिफिन नव्हता दिला मी सकाळी आणि तिची शाळा जास्त लांब नाही आहे, दीड किलोमीटर वगैरे आहे घरापासनं. तर मग आधी टिफिन वगैरे बनवायला घेतला तिचा मी आणि मग टिफिन वगैरे पाठवला, कारण नऊला तिचा फर्स्ट लंच होत असतो आणि सेकंड लंच तिचा दहाला होत असतो. तर त्यामुळे मग स्वयंपाक वगैरे करून घेतला, तिचा टिफिन वगैरे पाठवला टिफिन वगैरे पाठवला. मात्र सकाळची cleaning वगैरे मी काही आज केली नव्हती, कारण मी झोपून होती मुलं गेल्यानंतर. मग यांनीच घरातलं वगैरे सगळं जे काही झाडू आहे, पोछा आहे ते सगळं करून घेतलं होतं. तसं तर मी त्यांना म्हटलं होतं की पोछा वगैरे राहू द्या, फक्त झाडू तेवढा मारून घ्या. तेवढा वेळ मी थोडा आराम करते, म्हणजे गोळी घेतली होती, म्हटलं थोडा वेळ आराम केला की मग बरं वाटेल. मात्र त्यांना अजिबात तसं घरात आवडत नाही, त्यांनी पोछा वगैरे मारून घेतला होता. त्यानंतर मग मी थोडं बरं वाटलं तर मग उठून स्वयंपाक वगैरे सगळा केला. तर आता थोडं बरं वाटतंय मला, तसं गोळी वगैरे घेतली तर. आणि म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा, बाकीची सगळी कामं आहेत पडलेली, आता ते सगळं करून घेते. तर चला इथनं आता व्लॉगला सुरुवात करते, व्लॉग कंटिन्यू करत राहा.
तर अपेक्षाचा टिफिन वगैरे करून मग मी पाठवून दिलेला होता, जसं की मी आधी सांगितलं तुम्हाला. आणि मग बाकीचाही सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता, कारण सक्षमचंही कॉलेज वगैरे होतं, तर त्याच्यामुळे मग सगळं साडेदहापर्यंत सगळा स्वयंपाक मला करावाच लागतो. तर मग तोही जेवण वगैरे करून कॉलेजला निघून गेलेला होता. आणि त्यानंतर आता सकाळपासूनची सगळी भांडी वगैरे होती सिंकमध्ये, तर तीच सगळी मी घासायला घेतली होती.
तर मग अशी गोळी घेऊन थोडा वेळ आराम वगैरे केला होता, त्यामुळे जरा आता थोडं बरं वाटत होतं. त्यामुळे बाकीची सगळी कामं वगैरे मी करून घेतली. मग तर भांडे धुवत असताना ना बाहेरून आवाज आला मला, म्हणून मी बघण्यासाठी आली. तर इकडे शाळेतल्या मुलांची रॅली चाललेली होती. तर कशाबद्दल होती ते मला काही कळलं नाही, कारण मी बाहेर आली तेव्हा ती रॅली ना संपतच आलेली होती आणि सगळ्या मुलांचा एकत्र असा आवाज होता, ते व्यवस्थित त्याच्यामुळे काही कळतही नव्हतं की ती रॅली कशासाठी निघालेली आहे म्हणून. मात्र त्या मुलांना बघून ना मलाही माझ्या शाळेतील दिवस आठवले होते आणि मला काय कोणीही बघत असेल तर त्यांना आठवतच असेल की आपणही यांच्या वयाचे असताना शाळेत वगैरे असं रॅलीमध्ये जात होतो म्हणून. तर चला, बाकीचं आता माझं ओटा वगैरे आवरण्याचं काम सुरू होतं. भांडी वगैरे सगळी झाली होती माझी सिंकमधली आणि कामं वगैरे खरंच पडून राहिली ना, अजिबात घरात मन लागत नाही सगळी कामं होतपर्यंत. तर ओटा वगैरे सगळा पुसून झाला, भांडी वगैरे झाली आणि ही सगळी कामे होतपर्यंत ना किचनमधली म्हणजे कामं सगळी आवरल्यासारखीच वाटत नाही जोपर्यंत ओटा आणि छान सिंक वगैरे आपला रिकामं होत नाही भांडे वगैरे घासून, तोपर्यंत अजिबात आवरल्यासारखं वाटत नाही किचन.
तर सकाळी दूध आलेलं होतं, तर तेच मगाशी मी तापवून ठेवलेलं होतं, तर ते आता थंड झालेलं होतं, त्यामुळे मग तेही फ्रीजमध्ये मी ठेवून दिलं. माझ्याकडे ना गाईचं दूध येत असतं, म्हणजे मुलांना प्यायलाही होतं आणि थोडंफार ते चहालाही होऊन जातं. तर त्यानंतर ना थोडंफार आज ना ऑनलाईन सामान बोलावलेलं होतं. मग अशी साबण वगैरे नव्हती, परत पोहे वगैरे नव्हते घरी, तर आता दुकानात जाण्यापेक्षा मग यांनी ऑनलाईनच बोलावून दिलं. तर पहिल्यांदाच मी असं म्हणजे किचनमधलं जे काही सामान आहे ते ऑनलाईन बोलावलेलं होतं. आणि पोह्यांची आणि शेंगदाण्यांची क्वालिटी वगैरे पण छान होती, कारण मी मगाशी नाश्त्यामध्ये पण पोहे ते बनवले तर छान सॉफ्ट बनले होते. तर कपडे वगैरे दोन तीनदा ऑनलाईन बोलावलेले आहे, पण किचनमधलं वगैरे सामान मी कधीच बोलावलेलं नव्हतं. मात्र ते छान आलं होतं, चांगल्या क्वालिटीचं पण होतं आणि पाच मिनटात अगदी दारात आलेलं होतं. तर कधी घरी कोणी नसेल आणायला वगैरे आणि आपल्यालाही वेळ नसेल तर तर ऑनलाईन आजकाल हे सगळं काही दारापर्यंत येतं, तर चांगलं आहे. कधी कधी आपली वेळेची बचत होते, आपल्याला धावपळीची वेळ वगैरे असली की.
तर स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि त्यानंतर मग आता किचन वगैरे थोडं झाडायला घेतलं मी, कारण स्वयंपाक वगैरे करताना सगळा भाजीचा वगैरे कचरा किंवा काही ओट्यावरचं वगैरे सगळं सांडतच असतं खाली, म्हणून आता ओटा वगैरे आवरून झालेला होता माझा. तर मग किचनही झाडायला घेतलं मी, कारण सगळी कामं तर आता किचनमधली माझी झालेली होती. तर म्हटलं चला शेवटचं काम म्हणजे थोडं झाडू वगैरे मारून घेतला की किचनही छान नीटनेटकं दिसतं आणि सगळी कामं झाल्यासारखी वाटतात. तर स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर मग देवपूजाही करून घेतली होती मी. मात्र आज जरा फुलं कमी निघाली होती, त्यामुळे देवघरात फुलं जरा कमी दिसत आहे. आणि आज ना मशीनची पूजा वगैरे करून मी त्याचा श्री गणेशा केलेला होता, म्हणजे आज कपडे वगैरे त्यात धुतलेले होते. तसंही आज बरं नव्हतं, त्यामुळे बहुतेक आजच त्याचा मुहूर्त आलेला होता, त्याच्यामुळे आज मशीनचा श्री गणेशा केला आणि कपडे वगैरे सगळे त्यात लावून दिले होते मी. तर तेच सगळे कपडे मग मी टाकून वगैरे दिले. तर जसं की मला सर्दी आणि गळ्यामध्ये ना थोडं इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे गळाही दुखून राहिलेला आहे माझा. तर म्हटलं चला काढा बनवूया, म्हणून मी थोडीशी तुळशीची पानं वगैरे तोडून आणलेली होती. तर सर्दी खोकला किंवा असं गळ्यामध्ये वगैरे थोडासा त्रास झाला की मी असा काढा हा नेहमी बनवत असते. तर आधी मी पाणी टाकलं, त्याच्यामध्ये थोडी चहापत्ती टाकलेली आहे आणि नंतर तुळशीचे जे पानं आणले होते ते तोडून टाकले, छान स्वच्छ धुवून घेतलं त्याला आधी. नंतर गूळ टाकला, कारण या दिवसाचा गूळ हा चांगला असतो खाणं, गरम असतो कारण तो, तर काढ्यामध्ये तो छान वाटतो. आणि त्यानंतर हळद टाकली, कारण हळद ही भरपूर फायदेशीर असते आपल्या शरीरासाठी, जसं की ती अँटीऑक्सिडंट गुणांनी भरपूर अशी असते, तसंच आपली प्रतिरोधक क्षमता वगैरे वाढवण्यासाठी ती मदत करत असते. त्यामुळे हळदीचे भरपूर फायदे आपल्या शरीराला होत असतात. आणि त्यानंतर थोडं आलं देखील मी कुटून टाकलेलं होतं छान. आणि जेवढं पाणी टाकलं तर ते अर्ध म्हणजे होतपर्यंत त्याला छान आटू दिलं होतं, मी शिजू दिलं तेवढं. आणि नंतर मग जसं मी दोन कप टाकलेलं होतं तर त्याचा एक कप असा हा काढा तयार झालेला होता. घरात कुणालाही सर्दी खोकला असा त्रास वगैरे झाला की हा काढा मी नेहमीच बनवत असते आणि सकाळच्या वेळेला आणि रात्री झोपायच्या आधी घेत असते मी हा काढा. मात्र आज सकाळी काही वेळ मिळाला नाही मला बनवायला, त्यामुळे आता कामं झाली होती तर म्हटलं आता घेऊन घेते आणि एकदा मग रात्री घेणार. आणि हा काढा घेतल्याने थोडा लवकर आराम होत असतो आपल्याला या सगळ्या त्रासाला. आणि ना हा काढा थोडा कोमट कोमटच म्हणजे गळ्याला छान असा शेक लागायला हवा असाच प्यायचा तो.
तर घरातील जे काही cleaning चे वगैरे कपडे होते, धूळ वगैरे साफ करायचे वगैरे, तर ते सगळे खराब झालेले होते माझे, त्याच्यामुळे ते टाकून दिलेले होते मी आणि मला दुसरे कपडे त्याच्यासाठी करायचे होते. तर माझा गाऊन होता हा जुना, जो की मी आता वापरत नाही आणि तो कॉटनचा होता. तर धूळ वगैरे साफ करायला किंवा कुठलीही गोष्ट जसं फ्रीज पुसायचं आहे, टी व्ही पुसायचे, ह्या सगळ्या गोष्टीला कॉटनचे कपडे बरे राहतात. तर त्याच्यासाठी मग मी हे सगळे कपडे ना मला जशा आकारात हवे होते, छोटे मोठे, त्या पद्धतीने सगळे कापून घेतले. तर आता सगळी कामं वगैरे माझी झालेली होती आणि इकडे समोर टॉवेल वगैरे वाळत होते, तर तेही सगळे वाळलेले होते. तर मग ते सगळे घडी वगैरे करून घेतले मी. आणि आता अपेक्षाही शाळेत नाही यायची वेळ झालेली होती, तर तिची वाट पाहतच उभी होती मी इकडे. तर म्हटलं चला उभं राहता राहता आता टॉवेल पण घडी वगैरे करून घेते आणि मग ते कपाटात ठेवून देते. तर सगळी कामं वगैरे झाल्यानंतर मला थोडी रेसिपी वगैरे शूट करायची होती. तर ही ना पेरूची भाजी बनवली होती मी. तर घरी होता पेरू ठेवलेला, तर म्हटलं चला याची भाजीच बनवते मी. तर भाजी किंवा आपण चटणी देखील त्याला म्हणू शकतो. तर याची डिटेल रेसिपी मी आपल्या याच चॅनलवरती शॉर्टवर पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ती चेक करू शकता. तर अगदी सिंपल आणि कमी मसाल्यामध्ये बनणारी ही भाजी आहे आणि तोंडी लावण्याकरिता खूप छान लागते आणि झटपटही अगदी पाच मिनिटात तयार होते. त्यामुळे नक्की चेक करा आणि तुम्ही बनवून बघा आणि जर तुम्ही बनवत असाल तर तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता जेवण वगैरे करायचं होतं. तर हे देखील आत्ताच अपेक्षाला शाळेतनं घेऊन आलेले आहे. तर थोडा बीट वगैरे मी कापून घेतला.
या सगळे जेवायला.
तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.